चला मॅडम उरकता येते, सगळा पसारा केला. एक पाच मिनिटामध्ये उरकणार आहेत, खालीच गाडी लागली आहे. आपली व्हॅनिटी पोहोचलेली आहे, तर आपण एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये स्पॉटला पोहोचणार आहोत. तर चला निघूयात. आजचा ब्लॉग आपला सुरू होतो, शेवटपर्यंत राहा.
अरे मी दाखवू की बावळट.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आम्हाला बावळट म्हणतात मॅडम, काय आता आमची इज्जत काढतात.
मग दहा हजार चार हजार ड्रेस
चार हजाराचा ड्रेस
हाय का त्याला ऐकीचा?
दादा सांगा, पण फिट मीट एकदम बसलाय का नाही? चार हजार असू द्या ना, काय फरक पडतो.
काय बोलू मी सांगतोय, मी काय बोलू नको.
हा
त्याला वाटतो का चार हजारचा?
हा मग
ह्याला मी बाराशे रुपये देऊ शकते आणि खुश होऊ शकते.
हो. तर चला आजचा ब्लॉग आपण इथंच थांबवतोय. आपण पुढे बघूयात यांच्या चार हजाराच्या गोंधळात नको.
हा दादा तर हा
दादा काय मध्ये मध्येच करायला लागल्या. दादाला उशीर झाला काय? दादा नटून फटून निघाले तिथून मेकअप करून डायरेक्ट. मग
दादा
हा इकडून आपण यांनी जाणार मस्त पैकी.
अरे आपल्याला लिफ्ट आहे.
हा लिफ्ट आहे ना. अयो दादा उघड रे. आपण लिफ्टने जाऊ.
Ground floor, welcome to lift, close the door.
एक minute
अरे ते आतलं लाव ना,
क्लोज नाही, आतलं लावायला लागतं, त्यामुळे काय होतंय वरती जात नाही.
वरती जात कसली कुचकी आहेत ना ही सगळी
हा हम्म.
आपण आलो खाली, कोण नाही राहिला आता, सगळे काय
आहेत ना.
आहेत की अजून
चला आपण आहोत आज बारामती या ठिकाणी आणि आपल्याला थार न्यायला आलेले आहे कदाचित.
हा कदाचित आपली गाडी व्हॅनिटी व्हॅनिटी
दादा देणार गिफ्ट मला का थार गिर एखादी? हा बड्डे दे.
आता लग्न झालंय, आता लग्न झालंय.
रक्षाबंधन कधी? रक्षाबंधन
रक्षाबंधनची वाट बघायची का आता?
रक्षाबंधनला दे मला गिफ्ट.
येन घ्यायची येन, डायरेक्ट येन.
स्कॉर्पियन तो आपण घेऊ रे. मला तुझ्याकडनं थार गिफ्ट करून
थार पाहिजे का?
ब्लॅकच घ्यायची का?
काय पाहिजे तुला?
होय.
थार गिफ्ट पाहिजे दादाकडून.
तर गाईज शोच्या ठिकाणी आलेलो आहे. फक्त एक किलोमीटर राहिलेलं आहे अंतर. आणि हे बघा मॅडमला अशक्तपणा आला होता, थोडे आजारी होते,
मॅडम आजारी पडलेले आहेत.
My favourite drink O R S.
त्यामुळे कसं जरा O R S.
दादा मला कोणतं ड्रिंक आवडतं माहिती आहे का? O R एस.
O R S आणि हॉस्पिटल
आता जस्ट मेडिकल सापडलं, ते मेडिकल मधून ओ आर एस घेतला, म्हणजे कसं ताकद वाढावी जरा.
थोडं काय झालं की चालल्याच.
होय अं, <laughs> त्या दादा सारखे ना.
शोला आता फक्त पाच मिनिट राहिले, आम्ही पाच मिनिटात जस्ट पोहोचणार आहोत. हा मॅडम,
हा.
हम्म
हा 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 हा.
तर चला गाईज जाऊया आता पुढे जाऊया, लोकेशन वरती जाऊ, मस्त पैकी बघूया.
मोर पुरीला दाखव की जरा.
थोडासा ब्लॉग बनव रे तू पण.
तर आता का चाकणकर, हे आमच्या चाकणकर, हे आमच्या सातारकर.
काय
Good morning.
Good morning. बघा कुठे दिवस उगवले त्यांचे.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Morya. अरे थांबा राव, आमच्या असे करामती लोक आहेत. आता काय आता स्पॉट वर पोहोचल्यावर.
आता जरा सध्या आवाज बसलाय गाईस, त्याच्यामुळे आता नीट आवाज येत नाही, पण माझ्यावरचा आवाज sayali काढून दाखव.
दादा हिच्यासारखा आवाज काढू नका ना मला. ए खरं सांगायचं ब्लॉग मध्ये माझा तिचा आवाज सेम आला का नाही ग?
होय होय.
हा, तुझा तुझाच आवाज प्राणी नाही, बैल तुमच्यासाठी प्राणी असला तरी आमच्यासाठी तो प्राण महाराष्ट्राची शान आहे.
बैलगाडा शर्यत ग.
हा आवाज आहे चाकणकरचा.
त्याला ब्लॉक काढे त्यातले
आजचा शो कुठे आहे?
Block block.
संसार.
ए दादा लाईट.
पोचलो पोचलो, दोन मिनिटं. चला दोन मिनिटामध्ये आपण पोहोचणार आहोत.
हो आज खुर्ची आहे बसायला.
आजची आहे व्हॅनिटी पूर्ण चेंज आहे हा. प्रत्येक वेळेस आपल्याला या साईडला सवय झाली होती, या साईडला हे सगळं या साईडला असायचं.
अरे
हा लाईट ओके. बलाल काय झालंय?
कसं दिसतो मी असं?
बोलू गेलो हे ओके एकदम सिंपल लुक, साधा लुक.
काय दिसते का त्यामध्ये?
नाही नाही आता
लय छोटी आहे मी, टू डोरच आहे. मी टू डोर आहे, मी थ्री डोर समजते.
हो थ्री डोर आहे, दोनच रूम आहेत फक्त या व्हॅनिटी.
ऐक ना, ह्यांना इकडे पाठव, आपण तिकडे इकडे
Let's go.
एवढी घे ग. एवढी बॅग घ्या ना कोणतरी. हे घे रे. बघ लवकर. ए, चल ग.
इकडे इकडे थांबतो, इकडे आलो.
आकाश इकडे ये.
वन टू वन टू,
माझी जागा आकाश इकडे इकडे.
एक मिनिट.
माझी जागा
हा इकडे लुक चांगला आहे, इकडे पांढरे शिवडा. ओके
ए, नेल आर्ट मी केले ना, नेल आर्ट माझी दाखव माझी नेल आर्ट. जागा नाही इकडं. बाळा, दोन मिनिटं थांबा, तुला फोन करतो दोन मिनिटं.
तर गाईज हा असा आजचा लुक.
मला पण दाखव की थोडा.
बघ बाबा बघ, तुला कोण बघणार आहे? तुझं तुला इथं सगळी माणसंच येणार आहेत बघणार.
दादा उनके काय का त्याचं गरीबाचं चांगलं होत असेल तर करू की आपण, दाखवू दाखवू.
बघा रे बाबा गाईज, तुम्ही बघा याला, एखादी पोरगी आहे का?
नको, बाय बाय.
<laughs>
काय दादा काय चिडताव तुम्ही लगेच? बघ की बाई.
तर हा असा आजचा लुक. तर बोला काहीतरी मग.
ओय चाकणकर, सातारकर. ताई तुझं नाव काय ग?
आशा.
आडनाव?
आशा ताई ते दरवाजा लावा.
तू सायलीची मोठी बहीण आहे का?
हो आहे. हे माझं गाणं आहे. हा बाबू मी लगेच मोबाईल इकडे घेतला माहितीये.
ए सुकलं का ग?
तर गाईज हा असा आजचा लुक आहे आणि मेकअप चालू आहे अजून पण.
सुकलं नाही.
बघा काय काय करायला लागतं.
ए चालेल बाय. साज नटले शृंगार केले आपकी
ना.
मी लावायचे विसरले. हमारे पास बहुत सारे टिश्यूज.
जेवायला गेलो होतो तिथनं आणले ना.
ए शरू,
जेवायला गेलो होतो तिथनं आणलेत ना टिश्यू.
आई संबंध आहे.
तर कायच आज तुम्हाला सर्वांची ओळख करून नाही देत.
काय अगं? मेसेज करेल. ए टाकण काय?
इकडे बघा
तुझं इंट्रोडक्शन दे का?
उरकायचं चालू आहे. दे हिला तर आता सगळी ओळखायला लागलेत.
हा कसला कसा
आवाज काढ ना तुझा.
बैलगाडा शर्यत.
बसलाय माझा. हा तू तूच ना. नाही जरा रमत नाही, थांब. हा तू तूच ना. गाडा बघायला घाटात येशील का?
मला नाही बाबा, कालचं काय माहिती.
काल नाही, उद्या उद्या.
तीन किलो नाही.
पाच दिवस शो आहे तिथे.
होय, आपल्यालाच व्हॅनिटी व्हॅन आहे काय मग?
की उद्या कोण नाही.
मला वाटतं तमाशा झाला असेल का?
नाही, काल ना धुमाकूळ होता काहीतरी, धुमाकूळ काहीतरी.
तू काय करायला लागले?
तू तूच र गाडा बघायला घाटात येशील का? बैल तुमच्यासाठी प्राणी असला तरी आमच्यासाठी प्राण आहे. बैल तुमच्यासाठी प्राणी असला तरी आमच्यासाठी प्राण आहे. म्हणून तर बैलगाडा शर्यत महाराष्ट्राची शान आहे. पण हिच्यासाठी बैल शेतकऱ्याचा खरा मित्र आहे असं ती म्हणती.
वाजवा टाळ्या.
वाजवा टाळ्या.
हो, आमच्या घरी शेतकऱ्याचा मित्र आहे.
तो नांगरतो, तो कुळवतो.
मेळ नाही मिळला, मेळ नाही मिळला हिच्यासाठी. काय बैल शेतकऱ्याचा मित्र आहे. हा. अच्छा, यमक नाही जुळले असं म्हण.
हा यमक नाही जुळलं,
मेळ
यमक नाही जुळलं का? कार्यक्रम किती वाजता चालू झाला? टायमिंग बघ.
अरे माता वाजलेले आहे ते बघा, तुम्हाला दाखवतो किती वाजले,
दहा वाजत आले, दहा मिनिटं. आलाय का? नाही, तिकडेच उलट मला नाही आला पण नाही आला.
बघून घ्या. तुम्हाला बाहेरचं पब्लिक पण दाखवतो, बाहेरचं पब्लिक दाखवून आणतो आज. आज कसं आहे पब्लिक हे बघा काय, आज कसं पब्लिक आहे तुम्हाला दाखवतो मस्त पैकी. हे बघा, अरे सगळे लाईटच बंद आहे आज.
काय पडलं रे?
काय नव्हतं,
इलेक्ट्रॉल इलेक्ट्रिकल ओआरएस
काय आहे ते? अरे मागाशी काय बी होतं,
इलेक्ट्रॉल इलेक्ट्रॉल डान्स करून करून माझा
पहिलं गाणं झालं.
आहे आणि तुम्ही घाम बघू शकता, डान्स करताना एकदम एवढा घाम येतो. हे ओ आर एस आहे.
एक प्रश्न विचारायचा रे, प्रश्न
हा विचारा.
तो गणितवाला विचार, गणितवाला ना
नको नको नको, ते काय होईल माणसाच्या असं डोक्यात चिमण्या फिरत्याला मग.
नाही बघू, आपल्याला ऑडियन्सला आपण प्रश्न विचारते.
हा आपण काय करू माहितीये का, ऑडियन्सला प्रश्न विचारायचा आणि कमेंट मध्ये सांगा म्हणायचं नाही का, आणि जो सांगेल त्याला काय जिथं शो असेल ना ते जर आला ना त्याच्यासोबत एक नाही त्याला फोटो भेटेल.
हा, कमेंट काय तर गिफ्ट देऊ आपण, गिफ्ट जाऊ दे ना.
हा हा बरं चालेल.
हा, आता एक मी प्रश्न विचारते, त्याचं जर मला तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला माझ्याकडून एक गिफ्ट भेटणार.
आणि ते पण पहिलं, हा म्हणजे पहिलं कोण उत्तर सांगा त्यालाच.
पहिलं उत्तर जे कोणी सांगेल ते. हे दरवाजा लाव रे.
ओके हा चालेल.
सांगू ना गणिताला. मराठी बाई सोडवा सोडवा म्हणते, हिंदी बाई बचाव बचाव म्हणते, इंग्लिश बाई help me help. A silent please, silent. Video चालू.
हे बघा यांची बडबड बडबड लावली काय लावली, थांबा जरा प्रश्न चालू.
शांत दोन मिनिटं. तू जा ना बाहेर, जा ना. जर मी कन्फ्युज होतो, असा कन्फ्युज होतो.
वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या.
वाज वाटा काय ओ आर एस होतोय, काय होतोय?
काय जा ना तू, जा ना, मला प्रश्न विचारायचा आहे. टास्क आहे आमच्या व्हिडिओ मध्ये, टास्क आहे. प्लीज आवाज कोणीही करायचा नाही. ओके,
ही चालले, थांब ना, हिला जाऊ दे.
एक मिनिट वेट,
दरवाजा बंद कर. हा,
एक मिनिट बघू हे. तर हे काय आहे तुम्ही बघू शकता,
जाऊ दे, आपला प्रश्न प्रश्न विचारतो आपण, task.
O R S
त्याला एक गिफ्ट मिळेल. बरं ऐका, मी प्रश्न विचारते, नीट लक्ष देऊन ऐका.
एनर्जी.
मराठी बाई म्हणते वाचवा वाचवा वाचवा, हिंदी बाई म्हणते बचाव बचाव बचाव, इंग्लिश बाई म्हणते हेल्प मी हेल्प मी, तर गणित बाई काय म्हणेल? ह्याचं उत्तर मला कमेंट करून सांगा. जो पहिली कमेंट करून उत्तर बरोबर देईल त्याला माझ्याकडून गिफ्ट मिळणार.
Done.
Done.
Okay पहिली फक्त पहिली कमेंट हा.
मला नक्की याचं उत्तर कमेंट करून सांगा. पहिली कमेंट. हा,
तर काय जो पहिली कमेंट करेल ना त्यालाच हे गिफ्ट मिळेल.
आता उभा घे, उभा. दोष दोष
पाणी मारते मी केलं तर सोसायचं नाही.
काय मत आहे तुझं?
पलीकडे
हे डोळ्यांवर झूम केलंय.
वाव, माझे डोळे किती भारी दिसतात ना. नो ए, किती छान दिसतात माझे डोळे. You you माहितीये मी लायनर नाही लावले म्हणून म्हणली माझे डोळे.
सिरियल मध्ये आहे ना पारूच्या डोळ्यांवरती अख्खी कंपनी.
ती भाऊ आहे, भाऊ आहे, एक वर एक वर एक वर.
हा,
<laughs>
जमतय जमतय.
असा थांबा, व्हिडिओ काढा, झूम कर झूम कर.
कसं कसं ते तिथं काय आहे? केस आहे का?
तुला काय करायचं व्हिडिओ काढणं?
बस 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 बस, आपलं गाणं आहे आता. नेक्स्ट नेक्स्ट सॉन्ग आहे.
जा उपवास.
हो आहे.